घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेच्या चौकशीचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी घाटकोपर दुर्घटनास्थळी पाहणी केली, त्यानंतर हे आदेश दिले. दुर्घटनेत मरण पावलेल्यांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांची मदतही मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली. घाटकोपरमध्ये कोसळलेल्या होर्डिंगला नेमकी कोणी परवानगी दिली यावरून मुंबई महापालिका आणि रेल्वे प्रशासनात जुंपले. या होर्डिंगला रेल्वे पोलिसांनी परवानगी दिली होती असा दावा मुंबई महापालिकेनं केलाय. तर ही जागा रेल्वेच्या मालकीची नाही, त्यामुळे परवानगी देण्याशी आमचा काहीच संबंध नाही असं ट्विट रेल्वेनं केलंय. दुर्घटनेनंतर मविआचे उमेदवार संजय दिना पाटील हे दुर्घटनास्थळी पोहोचले होते. त्याचवेळी महायुतीचे उमेदवार मिहीर कोटेचा हेही आमदार पराग शहा यांच्यासोबत घटनास्थळी दाखल झाले होते. घटनास्थळावर शो शायनिंग करण्यासाठी जाऊ नका असं यावेळी संजय पाटील आणि पराग शहा आणि मिहीर कोटेचा यांना सुनावण्यात आलं. मुंबईतल्या घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेत एक घर क्षणात उद्ध्वस्त झालं. भरत राठोड हा एकवीस वर्षाचा तरुण घाटकोपरमधल्या पेट्रोल पंपावर दुचाकीत इंधन भरण्यासाठी आला होता. नेमकी त्याच वेळी ही दुर्घटना घडली ज्यात त्याचा मृत्यू झालाय. विशेष म्हणजे त्याच्या घरची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. तो घरात एकटाच कमावणारा व्यक्ती होता. अवकाळी पावसानं मुंबईला चांगलंच झोडपलं. जोरदार वाऱ्यामुळे अनेक भागात दुर्घटना घडल्याचं पाहायला मिळालं. वडाळ्यामध्ये लोखंडी टॉवर कार पार्किंगवर कोसळलं. यात बारा ते तेरा कारचं नुकसान झाल्याचं समजतंय. मुंबईतल्या पवईत वेस्टिन हॉटेल परिसरात वादळी वाऱ्यामुळे नारळाचं झाड कोसळलं. अचानकच झाड कोसळल्यामुळे नागरिकांची तारंबळ उडाली. मुंबईत विजांचा कडकडाट आणि जोरदार वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावली. मुंबईतील जोगेश्वरी परिसरात जोरदार वाऱ्यामुळे रिक्षावर नारळाचं झाड कोसळलं. रिक्षाचालक जखमी झालेला आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मुंबईतील दादर परिसरात अचानक वाऱ्यानं जोर पकडला. यामुळे शिवाजी पार्कवर धुळीचं वादळ आलं होतं. शिवाजी पार्कवरच्या मैदानावरची माती वाऱ्याच्या वेगानं संपूर्ण परिसरात पसरली. यामुळे आजूबाजूच्या परिसरातही काही दिसेनासं झालं होतं. नंतर आलेल्या पावसानंतर हे धुळीचं वादळ शमलं. पालघरमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा जोरदार तडाखा बसला. अचानक सुरू झालेल्या अवकाळी पावसामुळे कोसाई पाटील पाड्यात चार घरं कोसळली. यात एक वृद्ध महिला जखमी झाले. घरांच्या भिंती आणि छप्पर कोसळल्यानं घरातील साहित्याचं मोठं नुकसान झालंय. पालघर जिल्ह्यातील जव्हार भागात अवकाळी पावसानं हजेरी लावली. जव्हार भागातही गारांसह पाऊस झालाय. मात्र उकाड्यानं हैराण नागरिकांना दिलासा मिळालाय.
पालघर जिल्ह्यातील अनेक भागात गारांसह अवकाळी पाऊस झालाय. पाऊस आणि सोसाट्याच्या वाऱ्यामुळे काही भागात घरांची छतं उडाल्याची घटना घडली आहे. दरम्यान अचानक पडलेल्या पावसामुळे उकाड्यानं हैराण नागरिकांना दिलासा मिळाला. पुण्याच्या जुन्नर तालुक्यात वादळी वाऱ्यासह गारपीट झाली. यामुळे टोमॅटो, कांदा तसंच उन्हाळी बाजरीच्या पिकाला फटका बसणार आहे. मात्र उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना काही प्रमाणात दिलासा मिळालाय. पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील सोनेसांगवी, रांजणगाव या परिसराला अवकाळी पावसानं झोडपून काढलं. अचानक पडलेल्या या पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारंबळ उडाली. उकाड्यानं हैराण नागरिकांना मात्र दिलासा मिळाला. सांगली शहरासह परिसरात अवकाळी पावसानं हजेरी लावली. विजांच्या कडकडाटासह सुमारे अर्धा तास पाऊस बरसला. अचानक आलेल्या पावसामुळे सांगलीकरांची चांगलीच दैना उडाली. तर उकाड्यानं हैराण झालेल्या सांगलीकरांना या पडलेल्या पावसानं थोडासा दिलासा दिला. सातारा जिल्ह्यात तीन दिवसापासून अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. कोरेगाव शहरात रेल्वे स्थानकाजवळ वादळी वाऱ्याचं वडाचं झाड पडलं. त्यामुळे साताऱ्याहून कोरेगावकडे आणि कोरेगावहून साताऱ्याकडे जाणारी वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. वाशिम जिल्ह्यातील रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतमाल भिजला. ओट्याच्या खाली शेतमाल टाकलेल्या शेतकऱ्यांची चांगलीच धावपळ उडाली. शेतकऱ्यांचा शेतमाल भिजल्यानं मोठं नुकसान झालंय. अहमदनगरच्या अकोले तालुक्यात वादळी वाऱ्यासह गारपीट झाली आहे. गारपीट झाल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय. तर वादळी वारे आणि गारांमुळे काही गावांचा वीज पुरवठा खंडित झाला होता. तसंच जिल्ह्यात ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या आज मुंबईत दोन सभा होणार आहेत. राहुल शेवाळे यांच्या प्रचारासाठी पहिली सभा धारावीत होणार आहे, तर दुसरी सभा ही यामिनी जाधव यांच्या प्रचारासाठी वरळीत होणार आहे. पालघरच्या डहाणूमध्ये आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दौरा आहे. आज दुपारी तीन वाजता डहाणूमध्ये महायुतीची जाहीर सभा होणार आहे. मविआच्या उमेदवार भारती कांबळी यांच्या प्रचारासाठी आज उद्धव ठाकरे मैदानात उतरणार आहेत. उद्धव ठाकरेंच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलंय. वसईतल्या माणिकपूर इथल्या वाय एम सी ए मैदानात संध्याकाळी पाच वाजता ही सभा होणार आहे. पेठमध्ये आज रोहित पवारांची सभा होणार आहे. दिंडोरी लोकसभेत महाविकास आघाडीच्या भास्कर भगरे यांच्या प्रचारासाठी या सभेचं आयोजन करण्यात आलंय. आदिवासी भागात सभा घेत प्रचाराच्या रणधुमाळीला सुरुवात करणार आहेत. पालघरमध्ये मविआच्या प्रचारात समन्वयाचा अभाव असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. मविआतील आमदार आमच्या मुलासारखे आहेत, ते आम्हाला मदत करतील असं वक्तव्य हितेंद्र ठाकूर यांनी केलं होतं. सुनील भुसरा आणि माकपचे आमदार विनोद निकोले यांनी पत्रकार परिषद घेत सर्व काही आलबेल असल्याचं सांगितलंय. विरोधकांना भीती वाटत असल्यानंच ते संभ्रम निर्माण करतायत असं त्यांनी म्हटलंय. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात यंदा विक्रमी सदुसष्ट पूर्णांक बारा टक्के मतदानाची नोंद झाली आहे. नवापूर विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक चौऱ्याहत्तर टक्के मतदानाची नोंद झाली आहे. नंदुरबार मतदारसंघात राज्यातील सर्वाधिक मतदानाची नोंद झाली आहे.
जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक घोटाळा प्रकरणात शिक्षेला स्थगिती द्यावी या मागणीसाठी माजी मंत्री सुनील केदार यांनी नागपूर खंडपीठात धाव घेतली आहे. केदार जामिनावर जेलबाहेर आलेत. आता त्यांनी शिक्षेला स्थगिती मिळण्यासाठी अर्ज केलाय. नंदुरबार जिल्ह्यातून जाणाऱ्या रेल्वे मार्गावर उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमुळे नवीन रेल्वे सुरू करण्यात येणार आहे. पश्चिम रेल्वेनं सुरत ते खुर्दा रोड आणि खुर्दा रोड ते सुरत या दरम्यान उन्हाळी विशेष एक्सप्रेस चालवण्याचा निर्णय घेतलाय. पंधरा मे पासून ही गाडी सुरू होणार आहे. बदलापुरात वैशाली टॉकीज समोरील दुकानांना भीषण आग लागली. या आगीत पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या दहा ते पंधरा बाईक जळून खाक झाल्या. आगीत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलं. उत्तर प्रदेशातील हापूरमध्ये कारचा भीषण अपघात झालाय. दिल्ली लखनौ हायवेवर दोन गाड्यांची समोरासमोर धडक झाली आहे, ज्यात सहा प्रवाशांचा जागीच मृत्यू झालाय.